नमस्कार, आपण पाहतात रयत संवाद न्यूज चॅनल. दुधनी रेल्वे स्थानकाला रेल्वे विभागाचे जनरल मॅनेजर यांची भेट. अक्कलकोट तालुक्यातील दुधनी येथील दुधनी रेल्वे स्थानक या ठिकाणी रेल्वे विभागाचे जनरल मॅनेजर नंदकुमार दोहरे यांनी भेट देऊन रेल्वे स्टेशनची, ओव्हरब्रिजची व इतर सर्व ठिकाणची पाहणी करून ज्या दुरुस्ती आहेत त्या दुरुस्ती करण्याच्या सूचना दिल्या. या प्रसंगी दुधनी गावकऱ्यांनी मोठी गर्दी केली होती. दुधनीतील विविध संघटनांकडून, काँग्रेस पक्षाकडून उदय मेहत्रे यांनी विविध गाड्या थांबवण्याची विनंती व ओव्हरब्रिज पुलाची उंची वाढवण्याची, सर्व विद्यार्थ्यांच्या शिक्षणाची सोय व्हावी यासाठी विविध गाड्या थांबवण्याची विनंती निवेदनाच्या माध्यमातून केली. या प्रसंगी भाजपकडून महेश पाटील यांनी देखील जी एम यांना गाड्या थांबविण्याविषयी, ओव्हर ब्रिजविषयी निवेदन दिले. या प्रसंगी आर पी I Athawale गटाकडून देखील सैदाप्पा झळकी यांनी हे निवेदन दिले. गाड्या थांबवल्या नाही तर रेल्वे रोको आंदोलन करणार असल्याचे सांगितले. यावेळी परमशेट्टी शाळेचे मुख्याध्यापक रेवणसिद्ध अलिगावे यांनी रेल्वे पूल उंची वाढवून घ्यावे व ओव्हरब्रिज करावे अशा प्रकारची निवेदन यावेळी दिले. खरोखरच दुधनी गाव व प्राथमिक आरोग्य केंद्र यामध्ये रेल्वे स्टेशन असल्याकारणाने ॲम्ब्युलन्सच्या गाड्या पुलाखालून येत नाहीत, त्यामुळे पुलाची उंची वाढवणे गरजेचे आहे. प्राथमिक आरोग्य केंद्राला जायचे असेल तर पाच किलोमीटर राऊंड मारून जावे लागते. पुलाची उंची वाढवली तर अवघ्या अर्धा किलोमीटरच्या अंतरावरच प्राथमिक आरोग्य केंद्र आहे. असे विविध प्रकारच्या समस्या सोडविण्यासाठी निवेदनाच्या माध्यमातून जी एम यांना विनंती करण्यात आली. या प्रसंगी दुधनी नागरिक, विद्यार्थी यांनी मोठ्या संख्येने उपस्थिती दर्शविली होती. जी एम नंदकुमार दोहरे यांनी सर्व निवेदन स्वीकारून ओव्हरब्रिज मंजूर असल्याची यावेळी घोषणा केली. दुधनी स्टेशन स्मार्ट स्टेशनमध्ये नाव असल्याने सर्व समस्यांवर निवारण करण्यात येईल अशी ग्वाही यावेळी दिली. उर्वरित निवेदनाबद्दल सकारात्मक विचार करून निर्णय घेऊ अशा प्रकारचे आश्वासन यावेळी जी एम यांनी दिले. या प्रसंगी गावातील उदय मेहत्रे, महेश पाटील, गुरुशांत हबसी, मल्लीनाथ कोटनूर, सिद्धाराम टक्कळकी, लक्ष्मीपुत्र हबसी, विश्वनाथ मेहत्रे, संदीप कोटनूर, सिद्धाराम नुला, लक्ष्मीपुत्र गद्दी, इरया पुराणिक, चंद्रकांत सोड्डे, संजय चव्हाण, नागेश परमगोळ, अर्जुन मोसलगी, आदित्य खंडाळ, संजय मेहत्रे, रामलिंग मंजुळकर यांच्यासह अनेक नागरिक, विद्यार्थी, शिक्षक उपस्थित होते. रयत संवादसाठी विश्वनाथ राठोड, दुधनी, अक्कलकोट.